ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भिवंडी येथून ठाणे गुन्हे शाखेने तीस लाखाहून अधिक बनावट नोटा केल्या जप्त. बनावट नोटांची तस्करी करणाऱ्या सहा आरोपींना अटक. महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील भिवंडी परिसरातील भिवंडी गुन्हे शाखा दोनला भिवंडीच्या अवचितपाडा येथे बनावट नोटा बनवण्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती मिळाली.
ठाणे गुन्हे शाखेचे उपायुक्त अमरसिंह जाधव म्हणाले की भिवंडी गुन्हे शाखेला भिवंडीच्या औचित्यपाडा येथे या कारखान्याद्वारे बनावट नोटा बनवण्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती मिळाली होती. भिवंडी गुन्हे शाखा दोनने छापा टाकून तीस लाखाहून अधिक किमतीच्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत आणि या सर्व बनावट नोटांसह सहा आरोपींनाही अटक करण्यात आली आहे. मुख्य आरोपी शेखरचा भिवंडीमध्ये कारखाना आहे आणि या कारखान्याद्वारे त्याने बनावट नोटा बनवण्यास सुरुवात केली. छपाईचे साहित्य आणि सर्व गोष्टी देखील जप्त करण्यात आल्या आहेत. न्यायालयाने पाचही आरोपींना आठ तारखेपर्यंत रिमांड कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत.